माझे शब्द नाही, माझ्या आईचे शब्द, मी छोटासा एक प्रयत्न करतोय. आई लेकीची ओवी जोडिली ग मी बाई, की आई लेकीची ही ओवी मी जोडिली ग बाई, जशी डोंगराची चिऊताईन झेप पिलापाशी घे. आईचं प्रेम काय असतं आईने आपल्या ओवीतून सांगितलेलं आहे. छोटासा प्रयत्न आहे माझा. बाई मी जाते माहेराला पण जीवा लागे हुर हुर, बाई मी जाते माहेराला ह्या जीवा लागे हुर हुर, आणि तवा आई बापाची सावली बसायला होती गार. कारण आई ते आई आणि वडील ते वडील असते. म्हणून माझी आई सांगते की जरी भरलं माहेर पण एका गोटी वाचून उनी, जरी भरलं माहेर एका गोटी वाचून उनी, भाऊजई देती जरी पाणी पण आई बापाची जागा ती सुनी. कारण भाऊ भावजाई किती पण जीव लावत असल्या, किती पण प्रेम करत असल्या, पण आई वडिलाची सर कधी येत नाही. म्हणून माझी आई म्हणते की माहेराला गेल्यावर येती आई बापाची आठवण, की त्या माहेराला गेल्यावर येती माझ्या आई बापाची आठवण, भाऊ माझा धरितो माझं मन आणि म्हणे ताई कवा शिक केलं येणं. इतकं छान आई तुम्ही वर्णन केलेलं आहे की तवा संसाराचं सुख, तवा संसाराचं सुख दुःख आई पुसायाची माझी घाई घाई, की तवा संसाराचं सुख दुःख माझी आई पुसायाची घाई घाई, आणि आता सारं मायाचं गणगोतो बाई जीव वरच्या वर लावी. कारण सगळं मायाचं गणगोत आहे. खूप छान वर्णन केलेलं आईने. आई पुढल्या कडव्यात काय सांगते बघा. सुख सांगते मी हसून, दुःख सांगावं कोणापाशी. सुख जरी पण हसून सांगता येत असलं पण दुःख मनातल्या मनात ठेवावं लागतं. म्हणून सुख सांगते हसून, दुःख सांगावं कोणापाशी, राहते ती आईची माया कशी, ती पदरानं डोळे पुशी. किती छान शब्द आहे की सुख सांगते हसून, दुःख सोशिते एकली. एकट्यालाच दुःख सोसावं लागतं, सुखात सगळे साथीदार असते. की सुख सांगते हसून, दुःख सोशिते एकली, तवा पुसायाची आई बाई तू कहून ग सुकली. कारण सुकलेला चेहरा फक्त ह्या जगात दोनच व्यक्तीला कळतो, ती म्हणजे आई आणि बाप. ज्याला नाही आई त्याचे दुःख त्यालाच कळे, आणि संसाराचं सुख दुःख घाली मनामध्ये एकटीचं पिळे. एकट्यालाच ह्या मनातल्या मनात पिळे घालावं लागतं. असं छान वर्णन माझ्या आईने ह्या त्यांच्या स्वरचित गीतातून, कवितेतून किंवा ओवीतून केलेलं आहे. एखादा शब्द माझ्याकडून खाली खालीवरती झाला असेल तर आई सॉरी, माफ करा. मी छोटासा, मला खूप आवडली माझे माझ्या आईने जेवढ्या पण कविता स्वरचित गीत गायलेले असं मला सगळे खूप आवडतात, पण वेळेअभावी इतका वेळ भेटत नाही. पण आज मला म्हणजे राहवलं गेलं नाही म्हणून मी एक छोटासा प्रयत्न केला. आई, कसं वाटलं तुम्हाला माझा प्रयत्न?
खूप छान वाटलं. म्हणजे मी जरी कविता जोडली पण तू याच्यातून शब्द न शब्द फोडले आणि शब्द न शब्दाचा उच्चार केला, म्हणजे खूप अभिनंदन.
तुम्हाला सुद्धा मी छोटासा प्रयत्न केला, हा प्रयत्न कसा वाटला तो नक्कीच कमेंटच्या माध्यमातून कळवा. आणि याच्यानंतरचं म्हणजे आईचे जे गीत आहे, बऱ्याच वेळेस असं होतं की आई जे गीत गातं त्याच्यात खूप खोलवरती अर्थ दडलेला असतो, परंतु काय होऊन जातं की तो अर्थ आईला म्हणजे जास्त वेळ आई बोलत नाही, फक्त ती गीत रचना करते, म्हणून त्याच्यातला जो आतमध्ये दडलेला अर्थ आहे तो मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळं नेमकी आता जो हा माझा छोटासा जो प्रयत्न केला मी तो कसा वाटला नक्कीच कळवा. धन्यवाद.